नमस्कार मित्रांनो, पाहून घ्या आपल्याकडे कसा पाणी पडाय बरं का, खूप पाणी पडाय आज. तर या बाई इथला दिवस चाललाय आणि भरपूर हे पाहून घ्या ढग. तर मित्रांनो, आपल्याकडे भरपूर पाणी पडा, तर पाहून घ्या तुम्ही, तुमच्याकडे पाणी बिणी कसं काय पडा आजचा तुम्ही सांगा बरं. तर आमच्याकडे आज भरपूर पाणी पडाय बरं मित्रांनो. पाहून घ्या कितलं ढग बसलंय, पाहून घ्या पूर्ण ढग होतं इकडे. तर पाहून घ्या, पाण्याची कमी नाही बरं आपल्या आज, बिलकुल कमी नाही. तर पाहून घ्या आपली मेंढरं बिंढरं वाड्यात बसली. आता कोंबड्या तर पाहून घ्या, तीन तर ते माहिती तुम्हाला, कोंबड्या कधी खाल्ल्याशिवाय राहत नाही. तर हे पाहून घ्या मित्रांनो, बेकार जिंदगी. मैं कभी बारिश में डरना नहीं चाहता हूँ, बहुत बेकार जिंदगी. तर मग हे तुम्हाला बरं माहिती आहे, जे हम जाते मस्त रोटी बिटी खाने चल रहे. मग तुम्ही कधी ऐकलाच नाही पावड पहिलं जुनं. मग तुम्ही कधी पाहिलं नसेल. मग आता आहे का भो असा राहिले का कधी पोवाडा ऐकणार आतापर्यंत कसा नाही राहिला असेल तर सांगा तुम्ही. तर मित्रांनो, ते बाकी जाऊ द्या, तुम्ही आपला व्हिडिओ बघता ना तर लाईक फॉलो करता ना का नाही? तुम्ही आपला व्हिडिओ बघता, लाईक फॉलो करता नाही? तुम्ही लाईक फॉलो करा. तर पाहून घ्या आपली डोबड पाण्यामध्ये, तिला खूप मस्त असं वाटतं का मी एन्जॉय एन्जॉय करू राहिली. हे पाहून घ्या इकडं पत्र पत्र लावले मस्त आहे. आणि आता ना जरा ते मग एकच नंबर आहे बरं. तुम्ही पाहून घ्या पाणी बिनी एकदम मजात मजात मजात. तर मित्रांनो, पार वाळून घेतं बरं, आज लय निळं दिसायला लागलं रात्रीतून. क्या कहना क्या चाहती हो तुम? क्या कहना चाहती हो? हाँ, मतलब क्या है तुम्हारा? हाँ, कहना क्या चाहती हो? पाहून घ्या म्हशीला जरा ज्ञानी, जेवढं माणसाला बुद्धी नाही तेवढी. तर पाहून घ्या मित्रांनो, आपली मेंढरं पिंड एकदम मस्त आहे बरं का. कारण की पाणी आलं. पाहून घ्या पावसात असा मेनका पाहिजे तर लुंगी फिरतो बिन बिन ह्याच्यावर मा इथला मेनका खतरनाक पुढे गावा बी नाही. पाहून घ्या शेळ्या बिळ्या इथं मस्त. पुरे अंग पाऊस आहे बरं मित्रांनो, पुन्हा कसं तळील नाही का, असं नाही का पुढं पाऊस आहे, काही काहीच नाही. बट्टे अंग पाणी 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 बरं का. मी पावसात अंग धुलं, तुम्हाला वाटावं नाही की मी पाण्यात अंग धुलं नाही, पण मी पाण्यात अंग धुलं, खरं सांगतो इमानदार. क्या कहना चाहते हो मेरे भाई, बोलो ना, क्या कहना चाहते हो? एक बार बोल, कहना क्या चाहते हो माधव?
तर पाहून घ्या मित्रांनो, आपल्या बालिंग्याची क्वालिटी कशी तुम्ही तर पाहिलं ना. तर तुम्हाला ह्यो नजारा कसा काय वाटला, तुम्ही मला लाईक आणि फॉलो करा. बाकी जाऊ दे, तुम्ही लाईक फॉलो व्हिडिओला लाईक आणि फॉलो करा मित्रांनो, काही असे माही टॉक टू टॉक व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटतो तुम्हाला ह्यो आता ना आता ब्लॉग सोडतो मित्रांनो.